जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातील देऊर या गावामध्ये असलेला नागपूरकर भोसले घराण्याचा जुना राजवाडा. फार सुंदर असा राजवाडा आहे आणि त्या राजवाड्याला इतिहास सुद्धा तितकाच मोठा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि साताऱ्यातील देऊर गावात असलेला नागपूरकर भोसले घराण्याचा जुना राजवाडा कसा आहे ना ते पाहूयात. देऊर हे गाव सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात असून लोणंद सातारा महामार्गालगत आहे. याच गावात मध्य आणि पूर्व भारतात मराठेशाहीचा विस्तार करणारे वीर maratha योद्धा रघुजीराजे भोसले यांचा हा जुना राजवाडा भोसले घराण्याच्या गौरवशाली इतिहासाचा वारसा जपत आजही दिमाखात उभा आहे. सातारा शहरापासून अंदाजे 20-22 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या देऊर गावामध्ये सध्या आपण पोहोचलोय आणि याच ठिकाणी आपल्याला नागपूरकर भोसले घराण्याचा हा अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपाचा जुना राजवाडा पाहायला मिळतो, ज्याला शेकडो वर्ष उलटून गेलेत. फार सुंदर असा राजवाडा आहे आणि राजवाड्याची जी समोरची बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला दोन मजली बांधकाम अजूनही भक्कम स्थितीत पाहायला मिळत आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला जे कोरीव काम केले ना ते अफाट सुंदर आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात रघुजीराजे भोसले यांनी मोठा पराक्रम गाजवला होता. शाहूराजांनीच त्यांना सेनासाहेब सुभा हे पद देऊन सन्मानित केले. त्याचसोबत साताऱ्यातील हे देऊर गाव त्यांना इनाम म्हणून दिले. हे गाव इनाम म्हणून मिळाल्यानंतर रघुजीराजे भोसले यांनी या गावामध्ये हा भव्य वाडा बांधला. वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस लाकडावर सुरेख कोरीव काम केले आहे. दरवाजावर कोरलेली एकाच आकारातील 6 कमळपुष्प आणि त्याजवळ असलेली सुरेख नक्षी पाहून आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. दरवाजाच्या वरच्या बाजूस लाकडावरच श्री गणेशाची एक सुंदर मूर्ती कोरलेली दिसते. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस असलेला लाकडी दरवाजा पक्क्या सागवानी लाकडाचा असल्यामुळे आजही टिकून आहे.
वाड्याच्या आतमध्ये प्रवेश करताच वाड्याची भव्यता आपल्या सहज लक्षात येते. पक्क्या सागवानी खांबांवर उभे असलेले या वाड्याचे दोनही मजले आजही व्यवस्थित आहेत. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी दोन्ही बाजूने लाकडी जिने आहेत. हा जो दरवाजा आहे त्याला सध्या कुलूप लावलंय. हा दरवाजा उघडल्यानंतर लाकडी जिना आहे, ज्या जिन्यानं आपण वरच्या मजल्यावरती जाऊ शकतो आणि त्यानंतर या वरच्या मजल्यावरचं जे जुनं बांधकाम आहे, जुन्या खोल्या आहेत त्या आपण पाहू शकतो. फार भव्य अशा स्वरूपाचा हा rajwada आहे. तुम्ही बघू शकता इथं काही पायऱ्या आहेत. या पायऱ्यांनी आपण या मोकळ्या भागामध्ये येऊ शकतो. याच ठिकाणी बसण्यासाठी वगैरे व्यवस्था आहे आणि हा दरवाजा आहे जो सध्या कुलूप लावून बंद केलेला आहे. तुम्ही वरचं छत पण बघू शकता, अजूनही फार मजबूत आहे. आणि हे मुख्य प्रवेशद्वार या वाड्याचं. या बाजूला सुद्धा हा जो दरवाजा आहे, या दरवाजातून ही कडी उघडून आतमध्ये गेल्यानंतर पायऱ्या आहेत आणि एक जिना आहे. तर त्या जिन्यानं आपण थेट वरच्या मजल्यापर्यंत पोहोचू शकतो. लाकडी जिने चढून वरती गेल्यावर समोरून दिसणारी दुसऱ्या मजल्यावरची जुनी गॅलरी आणि आतील बाजूस असलेली भव्य खोली आपल्या नजरेस पडते. या खोलीत प्रकाश येण्यासाठी आणि हवा खेळती राहण्यासाठी दोन्ही बाजूनी लाकडी खिडक्या आहेत.
प्रवेशद्वाराच्या दोन मजली इमारतीसोबतच वाड्याच्या आतमध्ये आणखी एक दोन मजली भव्य वास्तू नजरेस पडते. या वाड्याला पूर्वी चारही बाजूनी भक्कम बुरुज आणि तटबंदी होती. मात्र ती तटबंदी आणि जुने बुरुज आता नामशेष झाले आहेत. वाड्याच्या आतमध्ये सध्या भोईटे कुटुंबीय वास्तव्यास आहेत. वाड्यातून बाहेर पडण्यासाठी मागील बाजूने देखील एक लहान प्रवेशद्वार आहे. वाड्याच्या बाहेर असणाऱ्या भिंतीमधूनच एक भुयारी मार्ग असल्याचे येथील ग्रामस्थ सांगतात. मात्र सध्या हा भुयारी मार्ग दगड मातीने बुजून गेला आहे. याच वाड्याच्या आतल्या बाजूला आपल्याला जुन्या काळातली एक बारव पाहायला मिळते, जी की तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सध्या या बारवाचा कुठलाही वापर होत नाहीये, त्याच्यामध्ये पाणी पण सध्या मोठ्या प्रमाणात कचरा आहे. आणि याच बारवपासून जवळच या कोपऱ्यामध्ये घोड्यांचा तबेला होता असं इथले स्थानिक नागरिक सांगतात. आणि घोड्यांना पाणी पिण्यासाठी याच बारवांमधल्या पाण्याचा वापर व्हायचा. या ठिकाणी मोठ लावण्यासाठी सुद्धा पूर्वी व्यवस्था होती, त्याचे दोन दगड आपल्याला अजूनही दिसत आहेत, पण सध्या मात्र या बारवाचा कुठलाही वापर होत नाहीये. तर फार सुंदर असा wada आहे आणि फार मोठा इतिहास या वाड्याला लाभलेला आहे.
जसं पाय लांब करायचं.
उडी मारून बसावं लागायचं चौथी पाचवीला असताना आम्ही.
कुठं इथं?
हो, हे मोजली
म्हणजे हा भाग जो आता रस्ता इथे वरती झालाय तो पूर्वी खाली होता का?
लांब लय खाली होत, लेवल नव्हतं.
म्हणजे कमरे एवढा उंच भाग होता हा जो दगड दिसतोय तो.
एवढं पाय लांब करत खाली
पाय लोंबकळायचं खाली, असं आपण बसलो त्याच्यावरती
उडी मारायला लागायची बसायला.
हम्म हम्म
उडी मारून बसायची. आता काय हिथनं ही दारं होती, फिट अशी बसलेली होती.
हम्म हम्म.
ती काय सगळं
त्याच्या खाली दगडी तोड आहे अशी मोठी,
आता बरीच वर्ष झाल्यामुळं.
तर
2-3 फूट खाली ही अजून.
वस्तू काय अजून तुझ्या.
जवळपास 250 वर्षानंतरही या वाड्याचा बहुतांशी भाग आजही व्यवस्थित आहे. मात्र ही वास्तू हळूहळू जीर्ण होत असल्यामुळे भविष्यात नामशेष होण्याचा धोका आहे. महाराष्ट्रातील अत्यंत शूरवीर आणि पराक्रमी घराण्यांपैकी एक असलेल्या नागपूरच्या भोसले घराण्याचा हा जुना राजवाडा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल, तुमच्या आजूबाजूला जर असे जुन्या काळातले काही राजवाडे असतील, जुने भुईकोट किल्ले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी आम्ही पोहोचण्याचा आणि त्या राजवाड्यांची माहिती महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.